नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी. दिव्यांगाने केले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विरोधात निषेध आंदोलन. उमरखेड येथे माहेश्वरी चौकात आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास दिव्यांगांनी केले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात निषेध आंदोलन. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे अमरावती विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामासाठी अमरावती दौऱ्यावर होते. दौऱ्यादरम्यान अमरावतीच्या नियोजन भवन येथे अजित पवार यांच्या समोर प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या कार्यकर्त्यांनी व अपंग बांधवांनी आपल्या मागणीचे निवेदन अजित पवार यांना दिले. या मागणीच्या निवेदनात निवडणुकीत दिव्यांगांना दोन टक्के राजकीय आरक्षण दिले पाहिजेत अशी मागणी होती. यावेळी अजित पवार सदर मागणी संदर्भात दिव्यांगांना उत्तर देताना दिव्यांगांना आरक्षण देऊन आम्ही काय खुरपणी करायला जायचं का, या विधानामुळे दिव्यांगांच्या भावना दुखावल्या. त्यामुळे उमरखेड येथे माहेश्वरी चौकात जोरदार घोषणाबाजी करून निदर्शने करण्यात आली. जाणून घेऊया कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जे संविधानिक पदावर असताना सुद्धा काल अमरावती येथे शासकीय विकास कामांच्या भूमिपूजनासाठी त्यांचा दौरा असताना प्रहार अपंग क्रांतीच्या माझ्या दिव्यांग बांधवांनी त्यांच्या समोर एक मागणी घेऊन गेले. त्यांना निवेदन दिले असता की आम्हाला राजकीय क्षेत्रात दोन टक्के आरक्षण दिव्यांग बांधवांना मिळायला पाहिजे, ही मागणी अजित पवार यांच्याकडे घेऊन गेले असता अजित पवार यांनी त्या दिव्यांग बांधवांना उत्तर देताना बेताल वक्तव्य केले, आम्ही राजकीय क्षेत्रात दिव्यांगांना आरक्षण देऊन आम्ही काय खुरपायला जायचे आहे का? माझा त्या अजित पवारला इशारा आहे, विचारणं आहे, त्या अजित पवारला सांगणं आहे का राजकारणाचा ठेका फक्त काय पवार घराण्यानंच घेतला का? अजित पवार झाल्यावर पार पवारनंच राजकारणात यावं का? माझ्या दिव्यांग बांधवांनी राजकारणात उतरू नये असा कुठला कायदा आहे का? राजकीय मालमत्ता ही का अजित पवारच्या घरची काय ठेवलेली रक्कम आहे का राजकीय मालमत्ता? माझा सवाल आहे त्या अजित पवारांना की त्यांनी तात्काळ या दिव्यांग बांधवांची जाहीर माफी मागावी, अन्यथा महाराष्ट्रभर प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते व माझे दिव्यांग बांधव बांधव या अजित पवाराविरोधात रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा.
प्रहार अपंग क्रांती आंदोलनामध्ये आ, अमरावती दौऱ्या दौऱ्यामध्ये अ, अजितदादा पवार आले होते. तिथे तिथे आमच्या प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाच्या अ, दिव्यांग बांधवांनी त्यांना राजकीय आरक- आरक्षणामध्ये दोन टक्केचं आरक्षण मागलं होतं. तर त्यांनी काय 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 वक्तव्य केलं की बुवा तुम्हाला आरक्षण देऊन आम्ही का आम्ही काय खुरपाय जाऊ का, आम्ही शेतात काय खुरपाय जाऊ का? तर माझ- माझं म्हणणं माझं म्हणणं काय आहे की यांच्या घरामध्ये, पवार घराण्यामध्ये नातू, आज्या सगळ्या दिव्यांगांना अं, आर- म्हणजे दिव्यांग म्हणजे राजकीय क्षेत्रात आहेत, तर आम- माझे दिव्यांग म्हणजे आमचे दिव्यांग बांधव हे राजकीय क्षेत्रात का उतरत नाही? या निषेध निषेधार्थ आज आम्ही त्यांचा जा- जाहीर निषेध करत आहोत.